हाय मित्रांनो, हा येऊ. चला तर आपण फिरायला चाललोय आता. कुठं चाललोय तर खडकीत चाललोय. बघा, दोघंच चाललोय आम्ही टू व्हीलरवर. हो, स्टँड खाली करा ना. आपण पर्स घेते. चला तर भेटू. पाठीमागचं गट्टू नाही तर नीट पकडता पण येत नाही मोबाईल. गाड्या किती समोर आल्या. या साईडने जायचं.
ट्रॉफिक नाही तर फिरून जावं लागेल ट्रॉफिक.
चला, गाडीवर पकडता येत नाही मला मोबाईल, तर डायरेक्ट आपण खडकीत भेटूया. हे बघा, शादल बाबा तिथनं चाललोय आता आपण. तर गर्दी आहे. बाबा तुम्हाला दाखवते दर्गा कुठं आहे. पुढं आहे, इकडून पण आहे रस्ता.
कसा रस्ता आहे त्यांनी.
जास्त मेन हो गई रस्ता आहे. बघा इथं शादल बाबाचा पाय पडा. योजना पोल्ट्री फार्म, इथं चिकन चांगलं भेटतं. <laughs> आणि हे बघा संगमवाडी, इथनं संगमवाडीला रोड जातोय आणि आपण चाललोय खडकीला. हे बघा गर्दी बघा, बघा ट्रॅफिक, आज ट्रॅफिकच ट्रॅफिक आहे बघा. पाठीमागं ट्रॅफिक, मागं ट्रॅफिक. डेली वापरायच्या साड्या आहेत का? ते बघा खडकीत आले मी, डेली वापरायच्या साड्या बघते आता. बघू तर आता कोणता आवडल कोणता नाही. गाडीवर आले म्हणून जरा अवतार झालेला आहे. बघते आता कोणतं चॉईस करायचं. तर बघते मी एक ड्रेस तर चॉईस केले. हे बघा सफेदवाला, म्हणजे अशी डिझाईन आहे डेली वापरायला बरं का. बघते अजून कोणता कलर आहे बघते. हे बघा महाराज थांबलेत आपल्या वेटिंग मध्ये. बघू काय आवडेल ते घेईल आता. बघा, लाल कलरचं दीदीसाठी आवडले खरा, पण मी बघते आपलं. बघा ड्रेस बघा, फ्रॉक बघा, कसले भारी भारी फ्रॉक आहेत. मला तर लाल कलर आणि हे फुलं फुलाचं आवडले. काय नशिबात नाही वाटतं काही चांगले, एक पण ड्रेस भेटेना झाले. फक्त एक साडी घेतले आणि दोन ड्रेस घेतले. अजून दोन ड्रेस घ्यायचे पण अं, नाही भेटेना झाले. बघा, इकडं दर्गा पण आहे, पाया पडा.
विकी, चटणी अजून काय आणायचं? गाडी नाही मला, माझी गाडी तिकडे आहे.
सँडविच घ्यायला आले इथं बघा. अजून ते बनवणार आहे, कधी बनवतात काय माहिती.
आपली आहे का?
बघते आता. पवीसाठी आणि दीदीसाठी सँडविच घेते. बघा, सँडविच कसं तयार करतात ते.